फुगना झाली भाकर, भाकरी नीट कर.
तुला तसंच करायचं इकडं तुला सांगतो डायरेक्टली लावायचं.
बरोबर जुनं बदलायला लागले.
चांगल्या भाकरी करायला शिक जरा, लय अवघड असते लेकमातीच्या जातीचं.
बघ
आपल्याला एक ज्वारी नाही काय नाही, पीठ एक तर वळी गेलंय.
म्हणून शिकायचं असतंय, सगळ्याच परिस्थितीला तोंड द्यायला शिकायचं असतंय. सगळं माणसाच्या जीवनामध्ये काय सगळ्या परीक्षा जी असतात ती काही अशा सहजासहजी पार होत नाही.
काय फोकस करतो
तुम्हाला परीक्षेत कसा पेपर सोडायला जाते शाळेत, तसं माणसाला सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय माणसाला कळत नाही. त्या अनुभवाला आतापासून तुझ्यासारख्या वयापासून जर तोंड द्यायला शिकलीस तर ते पुन्हा जीवनामध्ये जड जात नाही. जसे की मला लय लहानपणापासून सगळ्याच गोष्टीचा अनुभव घेत आले ना, म्हणून आज कोणत्या गोष्टीचं असं काय वाटत नाही. कामाचं, धंद्याचं, कष्ट पाणी करण्याचं मला दुःख येत नाही. आणि त्याच गोष्टी जर आमच्या आईवडिलांनी आम्हाला असं बसून खायला लाडात सांभाळलं असतं, बिगरनं काम कोणतं शिकविता जर सांभाळलं असतं ना आम्हाला, तर का नाही आम्हाला इतकं जड गेलं असतं. आता मलाच म्हणून मलाच नाही, आम्हाला दोघी बहिणीला बी इतकं जड गेलं असतं की आता रडायला असतं. इतकी वेळ बेकार आली तर ह्या वेळेला कसं तोंड द्यावं रडायला आलं असतं. कारण का आज मनगटात बळ आणि शरीरात ताकद आणि सगळं काही संकट झेलण्याची हिंमत आहे, म्हणून आज ही चलतंय, नाही ते चालायसारखं नव्हतं, माहिती आहे का? त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीला तोंड द्यायचं कसं आणि कसं मोरी कोणतं संकट आलं तर त्याला सारायचं कसं, हिंमत राहिली पाहिजे. ती बाईच हिंमत धरू शकत असते, ती गडी नसते कधीच कोणता हिंमत धरत. बाईनं सपोर्ट करायचा असते गड्याला, तेव्हा ती गडी हिंमत धरून चलत असते. तसं आता ह्या वयापासून सगळ्या गोष्टीचा असं अनुभव घेत चाललं ना तर माणूस पुन्हा खंबीर होतोय. पुन्हा वाटत नाही की बाबा आपल्याला हे आलेलं कोणतं संकट, नाही तर काटा बी मोडला तर माणसाला लई वाटतंय मला आता काहीच होतं की कसंच होतं.
बरोबर आहे, तुला आईनं सगळं शिकवलंय म्हणून तुला सगळं येतं आणि तुला काही कामाचं टेन्शन वाटत नाही.
काहीतरी त्यांना तर असे बी ही झालेले होते ना, अनुभवाचे धडे होते, म्हणून त्यांनी आम्हाला शिकविले, नाही तर ते तर काय आम्हाला शिकवित होते. दोघे होत म्हणून म्हणून लाडात मोह पडायची, त्यांची ताकद होती, सगळं होतं. काय असं एवढं नव्हतं की त्यांच्याकडे पूर्वीनं होत नव्हतं. ही कष्ट पाणी करून का होईना, दररोज लोक लोकांची मंजुरी करून का होईना होतं दोघीला आलात सांभाळायसारखं. पण त्यांनी नाही सांभाळलं, कारण की उद्या जीवनात काय अडचण येईल, कशी येईल, पुरीच्या मुलीच्या जातीला लय असतंय अवघड, म्हणून त्यांनी सगळं आम्हाला शिकविलंय. म्हणून हे आज आमचं आज हा असल्या ह्याच्यावर मी ही करायले, तोंड द्यायले, नाही तर तोंड द्यायसारखं बी वातावरण नाही. खरं सांगायचं म्हणलं एकटी विचार करत बसले तर वाटतंय कुठं तर जीव द्यावा पण रिकामा व्हावा. आणि आज विचार येते सगळ्या गोष्टीचा, जीव देऊन काय संकटाला घाबरून मेल्यावर काम होईल ना. संकटाला तोंड देत चालण्याची हिंमत ठेवायची. कसं होईल कसं नाही ही असं म्हणण्याने भागत नसते.
तुम्हाला
चांगल्या भाकरी हे करायला शिकायच्या, नाही तर पुन्हा काय नाही, काय शिकविलं माईनं काय केलं असं असतंय.
हम्म.
लय अवघड असतंय. किती बी चांगले चांगले म्हणले आणि किती बी देवानी जर माणसं म्हणले तर ती सासरचे लोक एक ना एक दिवस त्यांचं टोमणं देणार म्हणजे देणार. कारण का त्यांची दाखवायची छबी वेगळी असती आणि माणसाला वागवण्याची छबी वेगळी असती. सासर ती सासर आणि माहेर ती माहेर असते. मग ती आपला असू की लांबलचा असू, आपले आपल्यालाच घतत असते, तर लांबलची तर एक वेळेस कामाला पडते. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीमध्ये जसं मी सांगल ना तसं वळण घ्यायचं, जसं मार्गदर्शन घ्यायचं. सगळ्या गोष्टी मी सांगल तशा कामाच्या बाबतीत तर शिकायच्या सगळ्याच गोष्टी. मला आरळगर्जी काम जमत नाही माहिती आहे ना, नाही तर मला लय चिडचिड होती, मला असं वाटतंय डोकं फोडून घ्यावं. तुम्हाला बी माहिती आहे आणि सगळ्यालाच माहिती आहे.
पप्पाचं एवढं दुखतंय, एवढं हे होतंय, तरी तू सगळ्याला बोलून सगळं प- काम हे करून पप्पाचा दवाखाना हे करतेस, पप्पाला काम करायला येत नाही.
आमच्या मायबापाने शिकवलं की हे काय शिलाई काम म्हणले उद्या भविष्यामध्ये कसं काय हे झालं तर माझ्या वडिलाची शी इच्छा होती शिकवण्याची. मी काय शिकले नाही, लग्नाच्या आधी बी शिकले नाही आणि लग्न झाल्यावर बी शिकले नाही एक पाच सहा वर्ष. पुन्हा गणू वर्षा दीड वर्षाचा झाल्यावर शिकले. फुल कर गॅस
फुलच आहे.
म्हणून आज ही कला माझ्या कामाला येईल. खरंच मायबापा म्हणायचे तेव्हा आम्हाला बी कळत नव्हत्या गोष्टी अशा काही आईवडिलांनी सांगितलेल्या. आणि आता वाटतंय त्यांनी त्या गोष्टी वेळच्या वेळी सांगल्या सांगितल्या, माया नाही केली, म्हणजे असं दापून दडपून त्या गोष्टी करायला सांगितल्या, शिकवल्या, म्हणून आज आम्ही खंबीर उभा आहोत सगळ्या गोष्टीला. काय होतं ते लग्नात मिशन दिलेली आहे,
म्हणजे ती लग्नातली मिशन आहे तुझ्या?
मग मी पाचवीला होते तेव्हा घेतलेली त्याने मिशन आहे. आणि मला बी शिकण्याची इच्छा नव्हती तेव्हा, आणि कशी तरी चलली बुद्धी, तीन लेकरं का होईना झाल्यावर चलली म्हणून आज लय कामाला येईल तीच बुद्धी आज, नाही तर काय करायचं होतं. आज ला लोकाचे लाख रुपये आणि आपले दहा रुपये, त्या लाख रुपये बराबरच असते. स्वतःच्या हिमतीचा पैसा आणि लोकाचे उसने घेतलेले पैसे कधी बी हे असते. स्वतःच्या हिमतीने किती जगता येईल आणि आपण काय करू करताव आणि काय करू शकताव ह्याच्यावर फक्त लक्ष ठेवायचं. असं नाही त्यानं तसं केलं म्हणून आपण असं करायचं, फक्त आपल्या मनगटात बळ ठेवून चालण्याची ताकद ठेवायची.
नाही तर तुम्हाला आता मायबापा जीवाचं आता समजा मी आजो हाय जीवाचं रान करते कसं का होईना, तुम्हाला तुमचे एवढे दिवस बेकार नाही की आमच्यावानी आम्हाला लय होतं. तसं तुम्हाला आता ह्या सगळ्या गोष्टीचे अनुभव जर आता तुम्ही अनुभवले तर तुम्हाला उद्या कळेल. तुम्हाला आताच्या लेकरायला काहीच कळत नाही का तर तुम्हाला टायमाला सगळ्या गोष्टी भेटतात ना. वह्या म्हणलं वह्या आता हवडी हीच कडकी सुरू असून पैसे पाणी नसून आता तीन महिने झाले त्याचं नवोदयाच्या पुस्तकचं ती काय राहिलं होतं आणायचं, त्याच्यासाठी माझा जीव किती तळमळत होता. काल अखेर शेवटी काय का करून आणलंच. तुम्हाला भेटतात गोष्टी टायमाला, आम्हाला तर ती बी भेटत नव्हती. त्याच्यामुळं चांगलं शिका, शाळा बिळा शिका, शाळा अभ्यास करीत जा. आता शिकताल तर स्वार्थ होईल, नाही शिकलं तर हाव का आम हे कसं आहे उगं आपलं स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या पायावर जगण्यासारखी. तर आजच्या दुनियेत स्वतःच्या हिमतीवर जगलं तर तीच माणूस खरा आहे. जी स्वतःच्या हिमतीवर माणूस जगत नाही ना त्याला आज ह्या आजच्या दुनियात काहीच किंमत नाही.
भाकरी कशा तुटायला.
पीठ नाही वळणी येईल पाय बस कर. किती झाल्या? झाल्यात की झाल्यात, बस झाल्या.
एक शेवटची करू दे
बरं तेवढं चांगलं कर आता.
आणि ते राहिलेलं पीठ लईच आहे बाई हे वेगळं.
इकडं पोळत
हे एवढं पीठ
राहिले तेवढं चांगलं कर, उगाच करून वाटलं करायचं. एक ज्वारी नाही
नको. किती झालं ते
झाल्यात कामापुरत्या. शिळी हाय एक.
तुमचं?
कुठे गेले ती दोघं?
गणू भाऊ काय करायला?
काय ते बाबा तुला नवोदयाचं पुस्तक आणलं, किती अभ्यास केलास, किती प ही सोडविलेस? हा किती धडे? दोन का? दोन धडेच काढते उलट भाकर. नवोदयाच्या परीक्षेमध्ये जर चांगल्या प पास झालाच, पहिला नंबर आला ना तर तुझी माझी बराबरी आहे, नाही तर तुला चार शाळेत घेऊन देते पुन्हा. मग ही काय नवोदयाचं पुस्तक बसावं इथं लाईटीला. पहिले चिमण्या होत्या, आम्हाला पाच वाजता उठून ट्युशनला जायचं झालं का असं चिमण्याला आम्ही शब्दपाठ करायचे, दिवे लावू लावू. तुम्ही लाईट नसली की हातातले पुस्तकं फेकीत आहो की बसत आहो लाईट गेली म्हणून. कालपासून फक्त दोनच हे केलेच होय धडे, त्यांचं प्रश्न उत्तर सोडविलेच.
काल नाही ग, आज पेन्सिल.
हां आज पेन्सिल आणलीच का? अरे किती कचऱ्यात काय काय लुळवीत आवर.
काल बदली.
तुम्हाला हाय का किंमत कोण्या गोष्टीची? आता तुम्हाला किंमत नाही कळत, तुम्हाला ती किंमत कळविणार मी आता.
एक तर बापाची तब्येत आपल्या सारखी बिघडलेली असती, दुखत आहे बापाचं, त्याच्यामुळं अभ्यासावर फोकस करा. जितकं होईल तितकं कष्ट पाणी बी करायला शिका. नुसता अभ्यास ना अभ्यासच करून भागत नाही, अभ्यास बी करावा लागते आणि कष्ट बी करावं लागते. आपल्याला गरिबाच्या माणसाला आणि गरिबाच्या लेकराला दोन्ही कामं करावे लागते. आमच्या आई आम्हाला घरी बसलं की शनिवार रविवार कामाला न्यायची आणि सोमवारी ते शुक्रवार शाळा असायची, रानातल्या कामाला घेऊन जायची.
त्याच्यामुळे तुला रानातलं काम येतंय.
ते शिकविलंय ना स्वतःच्या हिमतीवर कसं राहायचं कसं नाही. होती शाळा शिकत मोरी, पण त्यांना मायबापाच्या बुद्धीला काय आलं काय माहिती. दिलं नववीतच लग्न करून. नववीत बी दिलं नाही माय, नववी तर अर्धीच झाली होती. दीपावळीतच आता पुढच्या महिन्यातच पंधरा वर्ष लागतंय लग्नाला.
पुढच्या महिन्यात तुझ्या लग्नाचा वाढदिवस येत आहे, अॅनिव्हर्सरी.
दिलं लग्नच करून आणि आता पस्तावत बसले. तर आता म्हणते तर शिकविलं असतं तर काहीतरी झालं असतं.